नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या चॅनलच्या चॅनलच्या माध्यमाद्वारे किंवा व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमाद्वारे आपण तुम्हाला आतापर्यंत या ठिकाणी एम एस एफ संदर्भात किंवा इतर आणखी भरत्या वगैरे यांच्या संदर्भात अनेक माहिती या ठिकाणी पुरवली आहे. व आपलं स सर्वात जास्त म्हणजे मित्रांनो, आपण या ठिकाणी एम एस एफबद्दल अपडेट व माहिती या ठिकाणी घेत असतो आपल्या चॅनलवर. तर आतापर्यंत मी तुम्हाला भरपूर माहिती या ठिकाणी सांगितली मित्रांनो, पण <clears throat> अजूनही काही आपले जे मित्र आहेत त्यांना या ठिकाणी त्यांचे असे भरपूर प्रश्न आहे मित्रांनो, जे मी या व्हिडिओच्या माध्यमातून या तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा एक प्रयत्न करतो आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, <clears throat> आपल्या काही मित्रांनी प्रश्न विचारले होते, सर आता जी एम एस एफची जी दहा हजार पदांची भरती झाली, ही भरती नेमकं ही जे वेटिंगवरची मुलं घेतली, तर हे आता जी भरती झाली मित्रांनो सतरा हजार पदांची पोलीस भरती, त्यातले आहे का, असा त्यांना प्रश्न पडला आहे मित्रांनो. तर तेच मी या ठिकाणी सांगण्याचा एक प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, ही जी आता भरती झाली ना, जी दहा हजार पदांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी एम एस एफने काढली होती, तर ही यापूर्वी झालेली जी भरती आहे, म्हणजे जी आपली एकवीस बावीसची आपण जी भरती समजू या ठिकाणी समजू शकतो, पोलीस भरती जी झाली होती आपली अठरा हजार पदांची, तर त्यातली ही वेटिंग लिस्ट काढलेली होती. अजून या ठिकाणी जी आपली बावीस तेवीसची भरती आपण स या ठिकाणी समजू समजा जी चोवीसमध्ये राबवली गेली पोलीस भरती सतरा हजार पदांची, तर त्याची अजून या ठिकाणी वेटिंग लिस्ट निघालेली नाही आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की <clears throat> अजून मुंबईचं या ठिकाणी पेपर बाकी असल्यामुळे या ठिकाणी ते अजून विद्यार्थ्यांची वेटिंग लिस्ट या ठिकाणी काढलेली नाही. तर अजून या ठिकाणी वेटिंग लिस्ट काढण्यात येईल. त्यामुळं म्हणजे बऱ्याचशा मित्रांनी प्रश्न केले होते सर की अजून वेटिंग लिस्ट निघाल का, तर हो मित्रांनो, अजून वेटिंग लिस्ट निघणार आहे या ठिकाणी. जोपर्यंत आता मुंबईचं पेपर मुंबई पेपराची तारीख पण या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. जसं ती पेपर पेपर होईल व या ठिकाणी त्यांची मेरिट वगैरे लागेल आणि जे वेटिंगवर असेल त्यांचे नावे या ठिकाणी महामंडळाकडे महामंडळ त्यांची या ठिकाणी एक यादी काढेल. तर तर ही माहिती तुम्हाला <clears throat> मी या ठिकाणी सांगितली मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले याच्या दहा हजार दहा हजार जी आता वेटिंग लिस्ट निघाली त्याच्या अगोदर एक तेरा हजार पाचशेची या ठिकाणी भरती निघालेली होती, म्हणजे वेटिंग लिस्ट काढलेली होती. तर त्यातले <clears throat> अर्ध्या उमेदवारांना या ठिकाणी अर्ध्याहून जास्त म्हणजे उमेदवारांना या ठिकाणी ट्रेनिंग होऊन त्यांना कर्तव्यसुद्धा या ठिकाणी देण्यात आले. पण त्यातले काही उमेदवार असे पण होते की ज्यांना या ठिकाणी ट्रेनिंगसाठी बोलवलं होतं, पण त्यांना अचानकमध्ये मेसेज आले की ट्रेनिंग सेंटर फुल झाल्यामुळे आपल्याला नेक्स्ट बॅचला ट्रेनिंगला पाठवण्यात येईल. म्हणजे ट्रेनिंग सेंटर त्या ठिकाणी फुल झाले होते व त्यांना या ठिकाणी त्यांची ट्रेनिंग कॅन्सल केली होती आणि त्यानंतर त्यांची ट्रेनिंग अजून झाली नाही, ज्यांना आता भरपूर महिने झाले. तर ते मित्र मला सतत कमेंट करत असतात की सर आमची ट्रेनिंग बाकी आहे, तर आम्हाला केव्हा बोलवतील केव्हा बोलवतील.
तर त्याचं काय आहे ना मित्रांनो, या ठिकाणी सध्या आता जे तुम्हाला माहितीच आहे आपली एम एस एफची ट्रेनिंग ही राज्य राखीव पोलीस बल एस आर पी एफ गटामध्ये होते. तर त्या ठिकाणी आता सध्या जी पोलीस भरती झाली होती त्यांची ट्रेनिंग त्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि अजून मुंबईचे मुलं अजून ट्रेनिंग सेंटरमध्ये जायचे बाकी आहे. तर त्यामुळे तरी मित्रांनो या ठिकाणी थोडा वेळ पण लागू शकतो. पण मागं मी तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, मा म्हणजे ते काही मनानं नव्हतं सांगितलं मित्रांनो, तर माहिती काढूनच सांगितलं होतं. तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जानेवारी महिन्यामध्ये पाठवण्याची शक्यता आहे आता जी नवीन भरती आणि जे जुने राहिलेले मुलं आहे त्यांना सोबत. पण आता सध्या मित्रांनो एस आर पी एफ गटामध्ये ही आपले जे पोलीस भरती झाली आहे त्यातल्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी ट्रेनिंग चालू असल्यामुळे कदाचित आपल्याला थोडा वेळ पण या ठिकाणी लागू शकतो, थोडा वेळ या ठिकाणी लागू शकतो. पण आपले जे मित्र आहे त्यांना असा प्रश्न पडतो की आम्हाला घेतील का नाही घेतील, तर असं काही नाही आहे मित्रांनो. तुमचं सर्व त्या ठिकाणी डॉक्युमेंट वगैरे सर्व व्हेरिफिकेशन वगैरे सर्व झालेलं आहे. तुम्हाला ट्रेनिंगलासुद्धा पाठवण्यात आलं होतं, पण तुम्हाला अचानकमध्ये मेसेज आल्यामुळे तुमची ट्रेनिंग या ठिकाणी कॅन्सल केली होती, जे ट्रेनिंग सेंटर फुल झाले होते. तर असं कसं तुम्हाला कॅन्सल करा मित्रांनो, तर ते घाबरू नका, फक्त एवढे थोडासा वेळ या ठिकाणी लागू शकतो. आता जे जे नवीन उमेदवार आहे ज्यांची भरती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अजून त्यांना अजून त्यांना या ठिकाणी एक चान्स दिलेला आहे, एक संधी दिलेली आहे. ज्यांच्या काही डॉक्युमेंटमध्ये काही प्रॉब्लेम आला असेल त्यांना वर्ल्ड ट्रेड सेंटर या ठिकाणी मुंबई येथे बोलण्यात आलेले आहे, आपले जे M S F control office आहे त्या ठिकाणी. जसं त्यांची भरती प्रक्रिया पूर्ण होईल त्यानंतर जी बॅच निघेल मित्रांनो, तर अगोदर जे राहिलेले आपले तेरा हजार पाचशेमधले जे उमेदवार आहे त्यांना आणि बाकीचे जे नवीन उमेदवार आता त्यांना <clears throat> ट्रेनिंगला या ठिकाणी पाठवतील. तर जास्त लोड घेऊ नका मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाठवतील, एवढे फक्त थोडा टाईम लागू शकतो मित्रांनो. आणि तुम्ही सतत विचारता की सर कोणत्या महिन्यामध्ये पाठवतील किंवा कोणत्या तारखेला पाठवतील, तर मित्रांनो महिना या ठिकाणी माणूस सांगू शकतो, पण फिक्स तारीख या ठिकाणी कोणी सांगू शकणार नाही मित्रांनो. पण मी तुम्हाला होईल तेवढी माहिती या ठिकाणी पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. आता सध्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग चालू आहे मित्रांनो, हे आपले पोलीस उमेदवार आहे त्यांची, त्यामुळे थोडा टाईम या ठिकाणी लागू शकतो. आणि जे आता राहिलेले जे उमेदवार आहे आपले जे आता दहा हजार पदांमधले, तर त्या उमेदवारांना या ठिकाणी अजून एक संधी दिलेली आहे. ज्यांना काही त्या ठिकाणी डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम येत असेल त्यांनी लवकरात लवकर डॉक्युमेंट वगैरे आपले व्यवस्थितरित्या पू काय अपूर्ण असेल ते पूर्ण करून या ठिकाणी एम एस एफ कंट्रोलला तुम्हाला जी तारीख दिलेली आहे, मी मागं पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं तो ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा, कशा प्रकारे भरायचा, ते सर्व माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन आप जाऊन आपल्या चॅनलवर बघू शकता.
तर मित्रांनो, लवकरात लवकर या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट वगैरे काय असेल ते या ठिकाणी सबमिट करा, जेणेकरून तुम्हाला जेणेकरून तुमचे जी कागदपत्रे पडताळणी प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊन जाईल व तुम्ही ट्रेनिंगसाठी या ठिकाणी पात्र असाल. आणि तुम्ही त्या ठिकाणी स्टेटस पण तुमचं चेक करू शकता, जे की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, हीच माहिती आज तुम्हाला सांगायची होती मला. तर भेटूया अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. जे काही अपडेट असेल, या अपडेट येईल किंवा असेल, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेल. <clears throat> तर ठीक आहे मित्रांनो, भेटू नेक्स्ट अपडेट आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व jay Maharashtra.